लाईट गेलेली आहे.
हे विया.
मम्मीच्या गेलं बघ. तू मजा करताय.
काय काय?
चला आता एक सगळे कुंड आम्ही एक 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 तांब्या वतलाय. आता दुसरा एक कुंड रेलाय फक्त बाकी, तो दाखवतोय. बघा बँड बी सगळा आले. बघा कशी गर्दी आहे आज, फुल गर्दी आहे एकदम जोरण. Sunday. Hi guys, good morning, शुभ सकाळ. चला आपल्या युट्यूब चॅनल खूप खूप मनापूर्वक स्वागत आहे. चला आज आम्ही चालले वज्रेश्वरीला, मस्त की देवीच्या दर्शनाला चालले आणि आंघोळ करायला पण चालले. बघत पाणी कवरा आहे, आया तर पाणी कमी आहे तिकडे, बघत कवरा आहे पाणी. मी आणि वियांश सगळी चालले आम्ही वज्रेश्वरीला आंघोळ करायला आणि दर्शनाला. हे बघा आमचा विया कपडा घालतोय, हे बघा कपडा घालतोय, मस्ती बघा. चला आता भेटू पुढे गेल्यावर. आता आम्ही चालले वज्रेश्वरीला, बघा निघलो पण आम्ही सगळीजण. हे का बघा एक आता तयारी चालू आहे, इकडं बी तयारी चालू आहे अजून. चला हे बघा आमचा विहान चालले फिरायला आज. नाही विहान काय चालले? घेऊन चालले ना?
तुला मला सांगा आता काय त्याला घेशील?
चला हे बघा आमचा विया चालले फिरायला आज. चला आज आम्ही चालले हो मस्त की वज्रेश्वरीला सगळी जण. हे बघा रे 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 नव्या झोपायलेली आहे. वाजलं करू आम्हाला आहे साडे अकरा बारा वाजायला येतं. हे सुलतान दिसतं तुला. आता सीएनजी टाकायला जातो, मग भेटतो तुम्हाला. चला आता आम्ही वज्रेश्वरीची फाट्यावर. हे बघा विहान झोपलेला मस्त की उठलाय आणि नव्यासा गेले कांदा भजी आणला. ती बघा दिसतात. नव्यासा गेले कांदा भजी आणला दोघा जण. ही बघा ना आमचा विया मस्त की पाणी पिते. चला आता टाइम होईल म्हणा, भरपूर टाइम झाला. वाजलं पावणे एक, पावणे एक झालेला आहे. जाम लेट निघलो आम्ही. नाही पावणे एक नाही वाजला, साडेबारा वाजले. खोटा बोललो मी. नाही गेला का? चला बघा आमचा वियान मस्त टोपी घातली, हवा लागते म्हणून. नाही विया, आधी पोचलो नाही आम्ही, आता पोचू पाच दहा मिनिटात पोचू. आता भेटलो पोचल्यावर डायरेक्ट भेटव. चला चला बघा विया चालले मस्त आहे की विया. चला हे बघा मंदिर देवीचा. मग आम्ही सगळेजण आले बघा. चला आता आम्ही आलो वज्रेश्वरीला. ही बघा ना येऊ तर चालतो दोघी जणी. चला हे बघा वज्रेश्वरी झाले. ही बघा नव्या सैतन. चला आता आम्ही आलो आतमध्ये. फुल गर्दी आहे आतमध्ये. आपल्या लाईनला लागायला लागलं असं वाटतंय. दर्शन कसा भेटायचं? लाईन बघा किती भरपूर लाईन आहे. चला बघा लाईन कवरी आहे, भरपूर लाईन आहे. हे बघा ना आता चालू केली लाईन ना. विया विया बघ, इकडं बघ. चला आता लाईन चालू झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहोत. चला चला आता आम्ही लाईनीला लागले, भरपूर लाईन आहे बघा, फुल लाईन आहे. आणि आम्ही थांबलो इथे. आणि वियाच्या लावली टोपी घाली, ऊन लागते म्हणून. <laughs> आता बघ कारली. चला आई बघा लाईनीला लागले सगळी. सरिता, नव्या, मनीष. मग इकडे अशी ओपन होऊन बाहेर पडतं सगळी. हे बघा लाईनला. यो बघा विया, विया हाय कर, हाय.
काय तुला मी आंघोळ करायला लावीनच. तुला तुला एकदा तरी बुरून काढीन तेव्हा तू गोरी होशील.
बिरून काढील एकदा ते.
नव्या हे नव्या, एकदा तरी एक एकदा तरी तुला पाण्याशी काढीन मी. एकदा कुंडन, एकदा कुंडन, एकदा नदीन. काय विया ऐ बाय बाय टाटा. चला बघा कधी गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. जास्त जास्त एक तास लागेल तरी पण बघू आता. चला चला बघा गर्दी, अजून भरपूर गर्दी आहे. आम्ही पण लाईनला थांबलो सगळीजण. चला आहे बघा मंदिरान देवी बघा दिसते आणखी. होय चल चला. हे बघा पब्लिक भरपूर आलेली आहे ना. आता आम्हाला भरपूर विया आमचा कंटाळलेला आहे नव्या. हे बघा मंदिरात नवीन काम केलं आहे, मस्त केलं एकदम, सामान ठेवायला वगैरे ना. फुल गर्दी आहे आज. मंदिर गणपती बाप्पा मोरया. नाही या. चला आमचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही आहे म्हणून आम्ही बाहेर आलो लगेच. आणि विहान समोर दर्शन आमचे झालेलं आहे मस्त की. माय टेकली नाही लावली मी. सॉरी सॉरी. चला चला हे बघा मंदिर वज्रेश्वरी मातेचा. आमचा वियांश पण आले बघा मस्त की. आम्ही दर्शन आमचा भारी झाला एकदम, दर्शन वगैरे मस्त झालंय आमचा. आता आम्ही चाललो दुसरे देवदान दत्ताचे, श्री गुरुदेव दत्त. या पाण्या पडतोय. सुखाशी ठेव. चला चला आम्ही दर्शन करून निघले बघा. आता मग फोटो काढतोय. मंदिर बघा मस्त वाटतं बघा.
अ, पाणी यायला, पाणी यायला, पाणी यायला. टकली भिजलेली आमच्या वियांशी. बघा, टोपी काय आहे? मग चला चला तिकडं. हो मनीष ये. चला, आता दुसरे मंदिरात चालले आम्ही पाया पडायला. गणपती बाप्पा. चला, बघा अजून गर्दी किती आहे. नशीब आमचं दर्शन झालं ना वेळू. फुल गर्दी आहे, फुल पॅकअप.
जाम गर्दी आहे.
चला, आमचं दर्शन झालंय बघा. चला, आता आम्ही चाललो साईबाबा मंदिरात. मस्त की दर्शन झाला देवीचा आमचा.
फार कशी की या तुम्ही
हे ब्रिज मनीष, हे ब्रिज उतर. चला, आता आम्ही चाललो साईबाबा मंदिरात.
आता बनवलं नाही, आता बनवलं
होता ना त्यांचा यो ब्रिज जुना आहे, गौशी आजकालच आहे का?
पण आता चांगला गेली, चांगला केली. हे बघ, हे बघ बाबा.
चला, हे बघा पाणी आमचा वियांश आले बघायला. यो बा आहे, थांबव. यो बा, यो बा, इकडे दाखव. यो बा.
हे बघ बाबा कवला दिसे का तुला? पा बाप्पा, साई बाबा बघायला चालले ना साई.
तो ब्रिज काय आहे मग?
चला, आता आम्ही आलो साईबाबा मंदिर जवळ. हे बघा साईबाबा मंदिर.
नाही का मस्त नाही.
बाबा कुंडान गर्दी
कुंडानो गर्दी बघा होरी आहे.
नाहीच ना नदीला पाणी ना.
आता आम्ही आलो मंदिराजवळ साईबाबाचे. इकडे बघा, शंकराची मूर्ती आहे मस्तपैकी. शामरुख खान बघा, शामरुख किती आहे. चला, आता आम्ही चालले हो मंदिरान. आमचा वियाला घेऊन मंदिरान चालले हो मी. सर त्याला घे. हा, लाईट गेलेली वाटतंय आज. चला, या मंदिरान.
विया आमच्या पाया पडतंय. डोका टेक, डोका टेक. की जय. लाईट गेलेली आहे. चला, लाईट गेले म्हणून आम्ही आता चाललो. कालोख झालाय बघा, पूर्ण लाईट गेलेली आहे मंदिराजवळ. चला बघा मंदिर किती मोठं आहे. दुर्गाची मूर्ती मस्त आहे. हे बघा नव्या लाखो टाकायला. नव्या टाक, विभूती लाव आम्हाला बोला. चला हे बघा विया, हे बघ, हे आहे हे बघा दोन्ही जाता. हे बघा जाता कस नाही पाटा वरवंटा रान्या बघा पाण्याच्या पाण्याच्या रान्या. तवरी तुका मोठंच बरं आणली काय. चला चला आता आमचं दर्शन करून झालेलं आहे. लाईट गेलेली आहे. आता बाहेर चला, बाहेर चला आपण. हे बिया बघे अमरुक. हे आण त्याला दाखवला सरिता
पाणी असतं का?
बघ.
हे बघ काय राजन.
चला मस्त की शंकराची मूर्ती आहे बघा, ही बघा.
हर हर महादेव, हर हर महादेव, पार्वती हर हर महादेव.
अयो जाम.
गणपती बाप्पा. चला या लवकर पाया पडायला पटापट पटापट. बाप्पा बघ दिसला का? डोका टेक, डोका टेक, डोका टेक. तुम्ही नाही. हम्म. शनिदेव.
आता केलं ना, पहिलं काय बोलतो.
नाही, आत्ता केले नाही. चला, आता दर्शन झालं साईबाबाचं पण मस्तपैकी. हे बघा साईबाबा मंदिर.
बाबा.
काय आहे? बाप्पा. कोण बाप्पा? चला, इकडे बघा गर्दी किती आहे अंगोल्याना. बघा गर्दी किती आहे, फुल गर्दी आहे फुल.
बाबा. बाबा. बाबा.
काय गो? चला, आता आम्ही त्याला जेवण करतो काहीतरी ना, मग जातो अंगोल्याना. या चला, हे बघा पाणी हात पाय काय होतोय. या ए काय आहे?
बाबा पा.
चला, आम्ही जेवायला थांबवलंय. बघा आया गाडी सगळे हात पाय धुवून हापशी हो. हे तो नको लावू.
तोंडाला लागतंय
या काय झाला?
टोपी राहिली ना पोराची.
चला, आता मस्त की आम्ही जेवतो आया चालवल.
आता चालू आहे.
मला काय जे बघा सगळे गाड्यांच्या जेवायला बसले. मिनी पण हे बघा आहे जेवण घेतलंय, भाकरचे पोलं घेतले. हे बघा आमचा विया जेवायला काय बसलाय गाडीन.
तुम्हाला घ्या
हे बघा जेवायला हे चटणी आणली म्हणून सगळी गाडीनं बसले.
पाणी देऊ का तुम्हाला पाणी?
ह्यो नव्या आई आहे तर नको. चला आता नव्या आम्ही जेवतोय मस्त की जेवल्या तुम्हाला परत भेटतो आम्ही. गिवा सरिता बसले जेवायला आतमध्ये. रिक्षा आम्ही चटई आणली. हे विया रिक्षा नव्या फोटो काढताय. आम्ही बसलो जेवूनशी मस्तपैकी आता. मस्त वज्रेश्वरी जाम गर्दी आहे आज, फुल फुल गर्दी आहे आज वज्रेश्वरीला. फुल दाखवतो मग पुढे गेल्यावर. आता आंघोळ करायला चाललो आम्ही. चला भांडी दवीत लावले लगेच जेवून शिपून. नव्या नुसती फोटो काढते बस. मग काय नव्या होय मम्मीने भांडी बिंडी घासून आली बघ.
दोन मिनिटं मी लागले मला तो
जेवणशी सगळी भांडी पण घासली आम्ही. नाही साईबाबा मंदिर आहे आहे अयो रोड आहे, मस्त रोड केला आता. अयो बघा साईबाबा मंदिर दाखवते तुम्हाला. तो बघा साईबाबा मंदिर. चला आता आम्ही चाललो आंघोळ्या करायला मस्तपैकी. नाही या जाऊ ना आंघोळ करायला. चल मग चला आता आम्ही जेवण करून झाले तर गाडी थंडा पितो आम्ही मस्तपैकी. थम्सअपची बाटली घेतली आणि थंड्या उभी लागले.
आजी माझा गलास पडला
चला इकडं पब्लिक आज फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक. जेवायला बसली कशी रस्त्यावर बघा गर्दी बघा, आज फुल पब्लिक आहे. सगळे कर बघा गर्दी, फुल जोरदार पब्लिक आहे.
आणि बियाणी
चला हे बघा आम्ही तिकडे चाललो.
रोड आहे
हा हो चल बघा विया बघा विया बघा विया बघा बघा गर्दी आज. अयो आमचा विया. चला आता आम्ही चाललो कुंडावर सगळी जण. हे विया चल ये. बघा गर्दी, कवरी गर्दी आहे बघा, फुल कुंडानो गर्दी आहे ना. आम्ही पण आलो. हे विया काय गेला, आम्ही वियाला बघतोय. अय ते कपडा
हैया
मी लावते की अंगाला पाणी लावते,
अख्ख्या अंगाला तसं
चड्डी रेव दे.
पाणी लावते अंगाला की.
काय
काहीतरी उभा दे बा, त्याला उभा करा पाहिजे. नाही पण तिकडे खालाय का?
भैया आया कर ना.
आता अरे
तो हात घालते रे गरम पाणी तो बघ.
लोक गरम लागला पक्का.
ती
नवे शूटिंग कर ना.
लासला वाचवे त्याचा एवढा गरम पाणी आहे.
चालू आहे ना.
ए लांबशी कर.
नको नको
गाडीला लावते गाडीला.
वरती थंड वाचल्यावर मजा येईल.
या सोड पोराला सोडून जाते.
किती जीव त्यातून बोलायला लावते मला. मध्ये माझ्या पोराला सगळं धावते पोराला. तोंडाला नको लावू, त्याला नको लावू. हा बिजा तुला बघून त्यांचा.
त्याला मजा आली कवा उतरायला भेटते म्हणा असं वाटते तो. या त्याला आली वाटते ती पोरी उतरते ना म्हणा कवा जायला भेटते.
हा पोरी
तू ना सांगतो थांब जरा मग तुला. हाय
आयची लात मारली. चला बिजा या विचार करा. आया क्या आया क्या तो यो साधा आहे. तुला किती आहे गाणं ये कॅमेरा पडते बाबा.
हा बस चला बस चला.
यो काय गरम नाही आहे.
हे बस जा
चला तो घेऊ का?
नको जा बस झाला. हे वियो हे वियो
पैसे पैसे नाही.
हे वियो आया आया आया
फोटो काढ आमचा, फोटो काढ एक, फोटो काढ एक, पहिला फोटो काढ, फोटो काढ मम्मी, फोटो काढ.
नव्या साईडला बाई नव्या साईडला बाई. म्हणजे फोन पडला असा.
फोटो काढ. या मम्मी बघ, मम्मी बघते बघ.
हे वियो
थांब. हा काय ए मम्मीच्या घरी बघ, मम्मीच्या घरी, ए मम्मीच्या घरी बघ.
तो बघी नाही ना इकडे. हे विया
तो तू आणतो काय तू मज्जा करतोय. फोटो काढ, काढ काढ. हा आणतो आम्ही.
काय काय
चला आता एक सगळे कुंड आम्ही एक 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 तांब्या वतलाय. आता दुसरा एक कुंड रेलाय फक्त बाकी, तो दाखवतोय बघा. बँड बी सगळा आले. तो बघा गर्दी, बघा गर्दी.
हे वियो, हे वियान.
बघा पाणी पाणी जावा बघ, पाणी जावा बघ. अय नाच अय
त्याला ते मासं पाहिजे होतं, मासं नाही आलं.
ए बसो बघू एकट्याला फोटो काढते बसो. सोर सोर मागशी हात धरून ठेवा बापा. ए, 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 सोर सोर सोर. विया बघा, विया बघा. सरिता बाजू, सरिता बाजू, सरिता बाजूचं पाय तर.
अरे आता तू पण कर म्हणून कर.
ए विया बघाय, ए बघा विया बघाय, लवकर ये नाना आयला. अरे मोठं भारी येतात. हे राम बघा त्या नदीचा वाटीला अर्थय. आम्ही रिक्षेने आंघोळ बिजी करीत लावले याची. रिक्षेने कोणी आंघोळ केलती का आजपर्यंत? ए विया डेके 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 डेके. चला रिक्षा आंघोळ करायला सांगताय ना तर नदीवर निघाला त्याला. बघा कशी गर्दी आहे आज, फुल गर्दी आहे एकदम जोरण संडे. नाही बघा आमची रिक्षा इकडं आहे. चला आता मी आंघोळ करते ना, मग जाते घरी. इकडं बघा पाण्यात जावासाठी लढते बघा यो कबरा. इकडं बघा पाण्यात जावासाठी पोवायला जावाचं याला. केली आंघोळ एकदा, एकदा आंघोळ केली तरी परत जावाचं तर पाणी. इकडे बघा मजा करायला. ते उभा कर, उभा कर. इकडे बघा, इकडं
पाणी बसते खाली तो.
चला चला बस चला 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 बस चला.
एरिया थांब.
चला पब्लिकच बघा ना, रविवार आहे, कशी पब्लिक आहे बघा. फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक. ए चल बाजूला चला. ही बघा रिक्षा आमची चालली. तो ऐकतच नाही विया, वियांश ऐकतच नाही. तो सांगतो निसा पाण्यात चलव. ही बघा रिक्षा काढली. तो बघा कवरे स्पीडला पोहोच चाललाय. तो बघा मंदिर, साईबाबा मंदिर ते साईडला रेला. पहिला आम्ही होतो ते साईडला, आता हे साईडला आलो. नाही हो बघा पाण्यात जावा ठीक कसा भोंगा वाचला वियांशनी. चला आता आम्ही निघलो घरा जावाला. वियांश आमचा लढ जाम लढला आणि वियांश त्या जावासाठी पाण्यान जाम मजा येते पाण्यात.
पोवायला मजा येते त्याला, जाम मजा येते पोवायला, जाम मजा येते याला.
त्याला अंदाज लागत परत आहे एकदा मजा येते त्याला.
हे बाबा
आंदू जरा. आता आम्ही निघलो घरा.
आता बनाना घेऊ हा माझ्या
चला माझ्या पोराला खाऊ घेऊ, केली घेऊ, केली आपण.
बनाना बाबा.
काय
चला भू
ऐकतच नाही याला, नुसतं पाण्यानेच जावाचं आहे. जर लगेच काढला त्याला पाण्याची आम्ही.
बापरे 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 बापरे, ते बघ काय. आई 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 आई.
चला आता मी चाललो घरी. ते बघा मंदिर, बघा मंदिर गेला. फुल ट्रॉफिक लागले. आमचा विया मस्त की बसलाय, काहीतरी खातोय. काय खाता बाबू? चला आता आम्ही चाललो घरी. चला फुल पाऊस लागले मस्त आहे की बघा. आम्ही जो गाडी चालवतोय ना, बाबू झोपलाय, मी बसले माग. आता आम्ही आलो घरा. आता विरार फाट्यावर. चला आता घरी गेल्यावर डायरेक्ट भेटू.